ओके.
माझा आवाज येतो सगळ्यांना?
जवळ घ्या हां.
माझं नाव ऐश्वर्या साठे. मी स्वतः आंतरराष्ट्रीय खेळाडू आहे. महाराष्ट्राकडनं क्रिकेट ओपनिंग बॅट्समन आहे. अजूनही माझा खेळाशी संबंध आहे. इथे यायचं कारण असं आहे की आमच्या एक शिंदे मॅडम म्हणून, मी पिंपरी चिंचवड कॉर्पोरेशन स्पोर्ट्स डिपार्टमेंटला आहे आणि तिथे शिंदे मॅडम माझ्यापेक्षा वयस्कर आहेत. त्या 75 वर्षाच्या आहेत आत्ता आणि आमची अजूनही म्हणजे मुलीसारखी त्या माझी काळजी घेतात. मध्यंतरी त्या आत्ता आम्ही भेटलो खूप दिवसांनी आणि त्या इतक्या फिट होत्या, इतक्या फिट होत्या. दोनदा कॅन्सर झालेला, एकदा त्यांना ब्रेस्ट कॅन्सर झाला आणि दुसऱ्या वेळेला त्यांना थ्रोट कॅन्सर झाला. दोन्ही वेळेला प्रचंड मानसिक तणावाखाली असताना सुद्धा त्यांनी हे सेशन अटेंड केलं होतं. आणि मी आत्ता जेव्हा एका आमच्या विद्यार्थ्याच्या मुलाच्या बारशाला, वाढदिवसाला भेटलो होतो आत्ता एक 15 महिन्यापूर्वी, कारण 2 जूनला पण यांचा कार्यक्रम होता, पण तो त्याला मला जागा मिळाली नाही. त्या इतक्या फिट वाटल्या. माझ्याकडे दोन्ही फोटो आत्ता त्यांचे आहेत. ज्यावेळेला त्यांना कॅन्सर झाला तोही फोटो माझ्याकडे आणि आत्ता ज्यावेळेला त्या मला भेटल्या तोही फोटो माझा त्यांचा माझ्याकडे. 75व्या वर्षी त्या एकदम फिट आणि फाईन आहे आणि तिसरा मजला त्या चढत माझ्याबरोबर आल्या की ज्यांना एक पायरीसुद्धा चढता येत नव्हती. हे मला इतकं आश्चर्य वाटलं की किती फिट आहे आणि हे इन्स्पिरेशन घेऊन मी आज या ठिकाणी आली आहे. मी मुद्दाम हा फोटो तुम्हाला एक्सपिरियन्स शेअर करते. स्पोर्ट्समध्ये असल्यामुळे मी आत्ता फिट आहे, पण आहार कसा असला पाहिजे या वयामध्ये? मी 75 नाही आहे, मी 50 आहे, त्यामुळे सगळ्यांना असं वाटेल. पण हा एवढा अमेझिंग एक्सपिरियन्स होता की बघून मला आनंद झाला त्यांच्याकडे बघून. तेवढी एनर्जी होती त्यांच्याकडे. एकतर ज्यावेळेला मिस्टर त्यांचे गेले त्यावेळेला त्या खूप खूप टेन्शनमध्ये होत्या, पण त्या टेन्शनमधनं त्यांना ब्रेस्ट कॅन्सर झाला, त्या कितीतरी केमो झाल्या आणि त्यानंतर त्यांना थ्रोट कॅन्सर झाला, तो बरा होऊन, पण आत्ता त्या खूप फिट आहे. म्हणजे मला बघितलं तर खूप आनंद झाला. म्हणून आपण सगळ्यांनी आपल्या शरीर स्वास्थ्यासाठी हे सगळं करूया. थोडा त्रास मलाही होणार आहे, कारण माझं शेड्यूल खूप हार्ड आहे, खूप बिझी असते मी सकाळपासून रात्रीपर्यंत. पण मी हे जास्तीत जास्त चांगलं करण्याचा प्रयत्न करेन आणि तुम्हीही करा. Thank you so मच.
मला फोन नंबर सांगा तुमचा.
मला माझा मोबाईल नंबर आहे 9822408287.
खूप खूप धन्यवाद तुम्ही.
स्पोर्ट्ससाठी कुठली हेल्प हवी असेल तर any time you call me. Thank you so much.
धन्यवाद, धन्यवाद.